नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालो आहे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र हसूर. येथे सेवेकरी महिला व सेवेकरी पुरुष याचे दर गुरुवारी स्वामी समर्थ आरती सायंकाळी 7:50. तुम्ही जर श्री स्वामी भक्त असाल तर हसूरमध्ये स्वामींच्या मंदिरामध्ये आरतीचा लाभ घेऊ शकता.
गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर तुझे कंठे झळके माळ मुक्ता फळाची, जय देव मस्तकी बाळा, हे दुनिया जनी आहे दुर्दुरा, जय देव जय देव दुर्गौरा, जय देव जय देव शंकर दुर्गौरा, जय देव जय देव. वंदन केले दामाजी याची दादा झेपले. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरण प्रसाद मोठामध्ये अनुभवले, तुझ्या सुता नगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरण माता. जय देव जय देव. उजळल्या ज्योती, स्वयं प्रकाश रूपे, स्वयं प्रकाश रूपे देखिली मूर्ती. हा प्रतिभा ओवाळू तुला स्वामी ओवाळू तुला, देवा ओंकार देवा ओंकार सजवाळला. मी तू पण काजळ गेली स्वामी काजळ गेली, निजानंदे जणू निजानंदे जणू काही ओवाळी. ओवाळू तुला स्वामी ओवाळू तुला, देवा ओंकार देवा
तुझे.
रघुनायका मागले आता. जय जय रघुवीर समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था वाढो भूता परस्परे पडो मैत्र.
सेवा मंडळ हसूर तुम्हाला यांच्या वतीने म्हणजे हा पहिल्याच वर्षी आपण स्वामी समर्थ नामस्मरण सोहळा रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी आयोजित केला आहे. तरी या नामस्मरण सोहळ्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार तसेच आपण आपल्या जवळचे नातेवाईक असतील किंवा स्वामी भक्त कोण असतील यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवून आपला हा कार्यक्रम मोठ्यात मोठा साजरा आपल्या मंडळाच्या वतीने करायचा आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी संध्याकाळी 6 वाजता उपस्थित राहायचं आहे. तसेच दत्त जयंती शनिवारी दत्त जयंती निमित्त सामूहिक स्वामी चरित्र सारामृत पारायण होणार आहे. 8 ते 11 3 तास होणार आहे. तर ज्यांना स्वामी चरित्र सारामृत पारायणसाठी बसायचं असेल त्यांनी मंदिराशी संपर्क साधावा. मंगळ शनिवारी सकाळी 8 वाजता दत्त मंदिर पारायण होणार आहे.
स्वामी समर्थ म्हटल्यावर एकच लक्षात येते. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोट हे नाव. तरी स्वामी समर्थ सेवा मंडळ यांच्या वतीने ह्या वर्षी स्वामी समर्थ यांचे नामस्मरण सोहळा दिनांक 15 डिसेंबर संध्याकाळी 6:30 वाजता. ते आपण सहकुटुंब सहपरिवार तसेच आपले जवळचे नातलग किंवा मित्र स्वामी समर्थ भक्त त्यांना संदेश पोहोचून हजर राहावे. श्री स्वामींचा मला अनुभव आला, मी तुम्हाला सांगतो. भाचेच्या मुलगीला बरं नव्हतं, ती दवाखान्यात होती, जरा क्रिटिकलच पेशंट होतो. भाचे ते स्वामींचे जवळचे भक्त. त्याच वेळी ते श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेले कोल्हापूरमध्ये. मध्ये जो सुवास होता, सुगंध होता, त्या सुगंध येताना सुद्धा गाडी त्यांच्या होता. दवाखान्यात पेशंट जवळ आल्यावर सुद्धा तो सुगंध तसाच होता. की स्वामींची लीला कशी आहे, साक्षात स्वामी त्यांच्याबरोबर येऊन दवाखान्यात आले.
स्वामींच्या मंदिरामध्ये तो फुलांचा वास होता, वास त्या गाडीमध्ये, वास सुद्धा दवाखान्यामध्ये, भक्ताबरोबर स्वामी सुद्धा आले.
पेशंट उद्या खणखण येत होतो, दुसऱ्या दिवशी पेशंट टुनटुनीत होता. म्हणतात ना, भिनोगोस मी तुझ्या पाठीशी आहे, सत्य काय मला वाटलं बघा. त्या भाच्याला आला हा खरोखरचा अनुभव तिने मला सांगितला. खूप थक्कच झालो. यांची लीलाच परंपरा आहे हो. महत्वाच्या भाच्याने हे पण सांगितलं, मंदिरामध्ये जप करताना माझ्या डोळ्यातनं पाणी आलं, यातून मार्ग काढा हे पण सांगितलं. स्वामींनी मार्ग काढलाच की डोळ्यामधला जो सुगंध होता तो दवाखान्यातच गेला. डोळे झाकल्यावर स्वामी आपल्या पाठीमागे आहेत हेच म्हणा की सरळ. जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर फॉलो लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.